तुझे तूच घालायचे नसते फार मॅडम.
झमडे सगळे एकत्रच घालून घेतलेस ग फुलाचे हार. होय, नवीन मुलांसाठी आणलेले हार एकत्र सगळेच्या सगळे गळ्यात घालून घेतले.
सगळेच घालून ठेवलेत,
होय ग चिमणे,
सगळेच घालून ठेवलेत.
बघ बरं आता तिनं मुलांसाठी ठेवलेच नाही तिनं. होय, का घातले ग एवढे? हा,
मला वाटते म्हणून सत्कार झाल्यावर दिसायला लागली, सत्कार झाल्यावर दिसायला.
घाला वाटले. हा, सत्कार झाल्यावर दिसायली नाही. झमडी सत्कारास पात्र पण आहे म्हणा. झमडी खूप हुशार आहे, अभ्यासात हुशार आहे, बोलण्यात हुशार आहे, ह्या सगळ्याच हुशार आहेत, हो की नाही ग? हा, झमडीचं हे रूप बघून झमडीला हसायला येईल का? झमडी सत्कार झाला तुझा? हा?
सत्कार झाले, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मॅडमचा सत्कार झाल्यावर वाटायली ती.
आणि ते सत्कार तिनं स्वतःच स्वतःचा करून घेतलाय, हे लय महत्वाचं आहे, है ना? आपण स्वतःला खुश ठेवलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग झमडीनं कसं स्वतःला खुश ठेवलंय.
खुश खबर.
कुणी गळ्यात हार घालो नाही घालो, स्वतः स्वतःच्या गळ्यात हार घालून खुश व्हायचं आहे ना? वज होईना झालंय का त्याचं? हा,
मॅडम हसा हसत आवडत काय नाही.
हसू हसू दाबाड दुखायला लागले.
मॅडम तिनं काय केलं, ते हातात हातात बसत नसेल म्हणून तिने घातला असेल
हात गळ्यात ना, नवीन आलेल्या मुलांच्या गळ्यात घालायचं आणि आपल्याला त्यांचं स्वागत करायचं ना बाळा. ते
तर मॅडम तिनंच घालून ठेवलंय.
<laughs> तिला कळत नाही ग, मासूम आहे ती, पहिल्यापासून तशीच आहे. <laughs>